Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
काकती येथे एका नराधमाकडून मतिमंद मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न, काकती पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद. काकती येथील एका नराधमाने अखंड मानवजातीला काळीमा फासण्याचे काम केले आहे. घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन नराधमाने एका मतिमंद मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना बेळगाव तालुक्यातील काकती येथे घडली आहे. सदरची घटना ही काकती पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, पीडित मुलीचे आई-वडील शेताकडे गेल्याचा फायदा घेऊन एका क्रूर नराधमाने एका मतिमंद मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आहे. मुलीने आरडाओरडा करताच नजीकच्या तिच्या काकांनी धाव घेऊन त्या नराधमाला मारहाण करताच तो बेशुद्ध पडल्याचे नाटक करून तेथून फरारी झाला. काकती येथील त्या पीडित मुलीसह आई वडील व नातेवाईक यांनी तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनची धाव घेऊन घटनेची माहिती दिली. लगेच बेळगाव ग्रामीण विभागाच्या पोलिसांनी सदर इसमाची शोधमोहीम राबवून त्या नराधमा आरोपीला अटक केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच डी सी पी स्नेहा यांनी तात्काळ नजीकच्या काकती पोलीस स्टेशनला भेट देऊन पीडित महिलेचे नातेवाईकांकडून अधिक माहिती घेतली. या दरम्यान पोलिसांनी काकती गावात चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. अधिक तपास काकती पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.